नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आलो आहे बुधगावाला आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्या समवेत कोण आहे. प्रसिद्ध हिंद केसरी जॉकी विठ्ठल नाना आहेत आणि त्यांचे शिष्य मुशरफ ड्रायव्हर पण आहेत आपल्या समवेत. तर मित्रांनो, प्रथम तर तुम्हाला सांगू इच्छितो, आज आहे दिनांक 20 जून आणि 20 जून रोजी नानांचा वाढदिवस असतो. नाना, तुम्हाला पहिल्यांदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि चला, आता मुलाखतीला सुरुवात करूया. नाना, काय सांगाल, आता वय किती झालं?
वय असेल 40-45.
40-45. कितवा वाढदिवस हा?
45च्या पुढचाच असेल.
बरं. काय सांगाल, काय योगायोग जुळून येतो दरवेळेस मोरे सरकारांचं मैदान आणि आपसुकच माझ्या डोक्यामध्ये क्लिक होतं की नानांचा वाढदिवस आदल्या दिवशी असतो.
हां. हो, म्हणजे जसा वाढदिवस हे करते ती तो तेव्हापासून साजरा करते, तेव्हापासून पहिली बाईट तुमचीच होती.
साजरा. पहिली वाईट माझीच होती, मागच्या 3 वर्षापूर्वी पण झाली होती.
हो हो.
त्यानंतर मग परत कोण कोण आलंयमध्ये आपण दरवेळेस घेत असतो, वाढदिवस तुमचा त्याच्या माध्यमातून साजरा होत असतो.
हो.
तर बाकी कशा पद्धतीने हे 40-45 वर्षाचा हा कालावधी कसा गेला? बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये तुम्ही कधी पदार्पण केलं?
म्हणजे ह्यात एक 27-28 वर्ष होऊन गेले असतील ह्या क्षेत्रात आल्यापासून. मी सातवीतनं शाळा सोडल्यापासून या क्षेत्रातच आहे.
सातवीत शाळा सोडल्यापासून.
हो.
बरं, आजपर्यंतचे सगळ्यात मोठं कुठलं मैदान पाहिलं तुम्ही, जास्त गाड्या नोंद झालेलं आणि जास्त पब्लिक असणार?
हे पुसेगावाचं एक मैदान, हे पेडगाव हे कंटिन्यू मैदान हे जास्त गाडी हे केलेली.
ही दोन जास्त गाड्या, कोरेगाव एक, म्हणजे 3 हिंद केसरी मैदान ना.
कोरेगाव एक. हां हां.
ह्या तुमच्या 20-25 वर्षाच्या जॉकीच्या कारकिर्दीमध्ये किती आत्तापर्यंत शिष्य तयार केले मुशरफसारखे?
मुशरफ एक केला आहे, सन्या आहे, मोळाची ती तिघंजण आहे ती.
बरं.
भरपूर केले. बरीच जणांना आपण एक चांगला सल्ला देतो, हे अशा पद्धतीने हे करा, यश येत जाईल. फक्त कुठल्या जनावरावर अन्याय करायचा नाही. मालकाचं तुमचं काय झालं असलं तर ते तिकडं, पण हे ज्या बैलाच्या बाबतीत अन्याय कोणा, तुम्हाला जर त्या मालकाचं पटत नसलं त्या गाडी बसू नका, एवढंच सांगणं आहे माझं.
एवढंच सांगणं.
हां, आणि जर तुमच्या मनापासून इच्छा असली, बैलावर जीव असला तर बसा बिनधास्त.
बरोबर.
हां.
हे सगळं करत असताना कुठला शिष्य असा की ज्यानं लवकर ट्रेन झाला?
मुशरफ झाला.
काय अनुभव सांगाल मुशरफचा?
मुशरफ आता चांगल्या गाड्या आणतो आता, म्हणजे कंटिन्यू फायनलला राहतो तो, जाईल तिथं एक दोन गाडी ते आपल्या त्याच्या हिशोबानं ठेवतो.
किती दिवसात शिकला मुशरफ गाडी चालवायला?
मुशरफ एक 2 वर्षात ट्रेन झाला.
2 वर्षाचा ट्रेन झाला.
हो, 2 वर्षात ट्रेन झाला.
आणि मला वाटतंय मित्रांनो, पहिल्यांदाच तुमची अशी मुलाखत होती गुरु शिष्य एकत्र ना, गुरु शिष्य एकत्र, आणि तोही निव्वळ योगायोग आणि त्याच्याच जोडीला नानांचा वाढदिवस म्हणजे काय सांगायलाच नको.
हो. हो.
मुशरफकडे आपण वळूयात. मुशरफ, काय सांगाल? नानांचा आज वाढदिवस आहे, गुरुचा वाढदिवस आहे तुझ्या, काय सांगशील?
गुरूंना काय वाढदिवसाच्या शुभेच्छा दे.
शुभेच्छा. किती वर्षात किती दिवसामध्ये नानांकडनं तू ट्रेन झालास? कशा पद्धतीने नानांनी तुला ट्रेनिंग दिलं?
मी काय 2 वर्ष ट्रेनिंग झालं.
2 वर्षात. पहिल्यांदा ज्यावेळेस तू नानांकडे आला की नानांना स्वतः म्हणालास का की बाबा नाना मला गाडी चालवायची किंवा मला तुम्ही शिकवा? कसा होता पहिला अनुभव? नानांचा तुझा परिचय कसा झाला?
ते काय ना आमच्या गावातलंच आहे. मी काय फेऱ्याला गाडी आणत होतो.
बरं, कुठं?
इथं आमच्या गावात.
बरं, गावातल्या फाटीवरती. बरं, आणि
हां, गावातल्या फेऱ्याला. मग काय नानांकडं मग बैली असायची कायम टॉपच्या.
बरं,
मग आमची येत येत मग शिकलो गाडी हाणाय.
शिकला गाडी आणायला. बरं, आणि
त्यानं म्हणजे कसं केलं आहे, तो स्वतः मोटरा जोडतो, बांधतो मोटरा, म्हणजे वायडिंगचं काम सगळं करतो तो.
बरं, वायडिंगचं पण करतो. हां,
पण त्यानं जसं या क्षेत्रात आला तिथं त्यानं विहीर काढली. या क्षेत्रात आल्यापासून गेल्या वर्षीच एक 2.5-3 लाखाची विहीर काढली.
क्षेत्र किती?
क्षेत्र आता
क्षेत्र त्याला भरपूर आहे.
बरं, पण जिरायती होतं ना सगळं?
10 एकर आहे.
आता किती?
तसं मुशरीफचं असं आहे की तो रात्रीत बी लखोपती होऊ शकतो, असं पॉईंटवर जा ती जमीन सगळी एका ठिकाणी जमीन आहे सगळी.
बरं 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 बरं.
मग त्याचं नशीबन आपल्या साथ त्याला आता त्याने गेल्या वर्षी विहीर काढली, पाईपलाईन केली, सगळं म्हणजे व्यवस्थित. ह्या क्षेत्रात आल्यापासून त्याला व्यसन नाही कुठलं काय नाही, त्याच्यामुळं चांगलं चाललं आहे त्याचं.
मुशरफ, आता नानांचं वय 40-45 आहे, तुझं किती वय आहे?
माझं 22.
फक्त 22च. म्हणजे सुरुवात केली त्यावेळेस 20च वय होतं.
हो, 20.
सगळ्यात पहिल्यांदा नानांचा शिष्य म्हणून तुला कुणी गाडीवरती बसण्याची संधी दिली
सगळ्यात आधी
आणि कोणत्या गाडीवरती बसला?
बाबू माने घरणी बाहेर राजा.
बरं, राजा. आणि त्या जोडीला कोण होतं पैरेकरी?
ती वासरू घातलेला आदतला.
बरं, कुठं झालं होतं मैदान
ती वांगी बशी माहिती झाला.
आणि तिथला निकाल काय होता?
तिथं काही पहिल्या अड्ड्यात बसून एकच नंबर केला.
मग त्यानंतरनं कोण आहे हा मुशरीफ ड्रायव्हर हा विचारलं गेला असेल.
हो, मग तिथनं काय सरांची सरजा घेऊन आम्ही तिकडं मुळशीला गेलो.
बरं,
नाही म्हणशील ना ते ह्याच्यापाशी खाली गेलतो तिथंच.
नाही, भोकुमला गेलेलो.
हां
तिथं नाना बकासूरच्या गाडीवर आत ना आणि सरजा तेव्हा बाहेरनं पळावं लागला.
हां, बर
तिथं बी बसत नव्हतं कोण गाडीवर.
बर
सरांना म्हणलं मी बसतो गाडी हाणाय, तुम्ही काय टेन्शन घ्या.
बर बर
तिथं काय एक छकड्यानं गाडी लागली, पण लॉबी होऊन गाडी लागली आमची.
बर बर
कडनं शेवट बैल आतला होता, पण कडन मी बैल ताणला होता.
बर. म्हणजे एका साईडला गुरु आणि एका साईडला शिष्य. म्हणजे गाडीवर बसत असताना त्यांनी तुला नियम काय सांगितला?
नेम काय
ज्यावेळेस गुरु तुझ्या जोडीला असेल, तुझ्या शेजारच्या दुसऱ्या गाडीवरती असेल, स्पर्धकाच्या गाडीवरती असेल, त्यावेळेस काय नियम सांगितला होता?
काय आपली टेक्निक हाणायची असं हार जीत काय सगळ्या बैल पळाले काय होतं.
बरं. आणि सगळ्या मैत्रीपूर्ण लढत.
हां, सगळ्या मैत्रीपूर्ण लढत.
नानांकडनं काय शिकलास?
नानांकडून भरपूर शिकलो.
काय शिकलास म्हणजे एकदा सांग, नवीन जॉकी जे आलेत, प्रेक्षक जे आहेत त्यांना सांग काय शिकण्यासारखं आहे नानांकडनं.
कसं ह्यात उतरलं तर आहे ना, आधी पहिले कासर बांधायला लागते.
बरं.
मी आधी 4 महिने कासर बांधलं मागं आणि मग मला पाय ठेवायला दिला.
बरं. बरोबर. बघा मित्रांनो, आला आणि बसला आणि जॉकी झाला अशातला भाग नाही. त्यांनी सांगितलं त्यांचा अनुभव की पहिले 4 महिने कसरच बांधत होता.
हो मागं, आणि अजून बी कासर बांधतो.
बरं.
अजून बी असं नाही म्हणजे मी मोठा ड्रायव्हर असणार, अजून मी मागं कासर बांधतो.
बरं.
असं विषय.
आता नानांचा वाढदिवस आहे, आज सकाळ सकाळ लवकर मुलाखत होती. काय नानांना एक गुरु या नात्याने शिष्याकडनं काय असेल गुरुदक्षिणा काय असेल?
गुरुदक्षिणा आता नाही, पण शेवट देणार गुरुदक्षिणा.
कशी असेल ती?
गुरुदक्षिणा मोठी असेल.
मोठी गुरुदक्षिणा असेल. नाना आता वळूयात तुमच्याकडे पुन्हा एकदा. नाना, बराच कालावधी उलटून चालला आहे, बैलगाडी शर्यत क्षेत्र एकदम प्रगतीपथावरती आहे. तुम्हाला वाटत होतं का ज्यावेळेस तुम्ही जुनी गाडी चालवायचा म्हणजे बंदीच्या अगोदरचा काळ आणि आत्ताचा काळ किती डिफरन्स जाणवतो?
बंदीच्या काळात इथनं आम्ही बघा ह्याला सासवडला शर्ती व्हायच्या, आम्ही इथनं पहाटे 3:30ला जायचो.
कितीला पोचायचा?
तिथं 5:30च्या दरम्यान पोचायचो आम्ही. 5:30 5:45, 6ला तर पहिले 6-7ला पळून शर्यती करून 7ला माघार ह्याच्यात येत होतो जेजुरीच्या आसपास. एक तर लवकर म्हणजे असं दिसायला लागले की शर्ती सुटायच्या, कारण मोठ्या शर्ती.
बरोबर. आणि जी रितसर मैदान होत होती नेहमीची ती अशी होत होती का? किती गाड्या संख्या असायची?
त्यावेळेस गाड्या संख्या कमी असायची पहिल्या.
आणि आजची जी मैदानं पाहताय तुम्ही, काय काय वाटतं, किती बदल झाला?
भरपूर बदल झाला. यात शौकीन बी भरपूर झालेत, बैलगाडी शौकीन.
हं.
आता त्यावेळेस कसं सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा तानात नवीन तानात होतो त्यावेळेस किती 4-4 5-5 गाड्या पळायच्या आणि किती 12ला मैदान चालू व्हायचं, 5ला फायनल व्हायचं आणि पंचांचा त्यावेळेस निकाल अंतिम राहायचा.
हं. 5 लाखांनी अंतिम राहतं. त्यावेळेस कॅमेरा वगैरे नव्हते काय?
कॅमेराही काय नव्हतं, फोटोसुद्धा नव्हतं. आणि जरी त्या पंचाने सांगितलं नाही गाडी लॉबी तर लॉबीच्या गाडी, बाकीच्या गाडीवरून काय बोलायचंच नाही.
बरं. शिस्त होती का त्यावेळेस?
शिस्त होती त्यावेळेस.
प्रेक्षक एवढं असायचं का पुढं निकाल रेषेच्या?
प्रेक्षक पहिलं असायचं भरपूर, पण म्हणजे कसं की जो पंचांनी निकाल दिला आहे तोच अंतिम राहायचा. आता एवढे कॅमेरा असून बी कालवा होती, मान्य होत नाही तरी.
बरोबर, मान्य होत नाही. आणि नाना, दुसरा विषय म्हणजे मागच्या 2 वर्षात म्हणजे तुम्ही खटाव भागात नाही आता, तर मागच्या 2 वर्षाच्या तुलनेत ह्या वर्षी कसं काय पावसाचं कसं काय?
पावसाच्या म्हणजे आता गेल्या वर्षी पेडगावचं मैदान त्या गेल्या वर्षी, पण त्याच्यापेक्षा यंदा पाऊस लवकर आहे. कारण मग गेल्या वर्षी ओपनचं मैदान झालं पेडगावचं 21लाच, तर त्या दिवशी काय पाऊस पडला ना.
लवकर. हं. हं.
आणि दुसरे 22ला होता, त्यानंतर फायनलच्या टायमिंगला आदतला पाऊस आला होता.
आदतला एक चळक झाली, चळक झाली होती.
हां, एक चळक झाली, आपण ते सुकल्यावर फायनल झाला होता.
ह्या भागात सुद्धा पावसाचं प्रमाण वाढायला लागले.
हो, वाढले, प्रमाण वाढले पावसाचं.
शेतीत काय काय करताय मग आता पावसाचं प्रमाण वाढल्यामुळं?
शेतीत काय आता अजून वापसच नाही ते.
वापसच नाही, म्हणजे पहिल्यांदाच अशी वेळ आली ना?
हो, पहिल्यांदाच आली, नाहीतर ह्या टायमिंगला पेरण्या होऊन सगळी निवांत राहते ती.
पेरण्या होऊन. बघा मित्रांनो, म्हणजे हा विचारायचा हेतू काय की भागामध्ये पाऊस पण वाढला आहे, जागतिक तापमान वाढीचा किंवा जागतिक प्रदूषणाचा विषय असेल आणि ऋतुमान बदलत चाललं आहे, सगळंच बदलत चाललं आहे. त्यामुळं नाना इथले अनुभवी जॉकी तर आहेत, पण ह्या भागातले ह्या परिसराची जाण असणारा अनुभवी माणूस म्हणून त्यांना ओळखलं जातं. अनेक ठिकाणी ते फिरतात. नाना, हे सगळं तुम्ही करता, कुटुंबाकडनं कुठं होतं का की बाबा आता नाना थोडंसं विश्रांती घ्या, थांबा, असं कधी विचारलं जातं?
नाही, घरचे म्हणते ती ना नुसतं जावा, पोरं ट्रेन केले ती, पण पोरासनी बी आज आपल्याला बी काय होतं, जर नाही केलं तर मग त्या अंगी घोळाळते, त्यामुळे पोरासनी सांगायचं.
म्हणजे जी अंगाला सवय लागली, शरीराला सवय लागली थाप द्यायची, तर ती थाप द्यावीच लागते.
लागली. हो. हो, द्यावंच लागते ती.
आणि मग आता असं पावसाळ्यात मैदान वगैरे थांबलेलं असतात, मग काय करता कसं?
नाही, पोरं असते ती मुसरी सनी मावळाची.
नाही नाही, तुम्ही कसं मग ड्रायव्हिंगचं तुम्हाला वाटलंच की आज गाडी चालवायची आणि पाऊस तर पडतोय, मग कसं काय करता? पाऊस किंवा थांबतात मैदान?
नाही, जातो की अशा अड्ड्यात गेलो का नाही, बैल घेऊन गेलो की तिथे एक फेरा तरी हाणतोच.
एक फेरा, एक तर फेरा काढायचाच.
हो.
बघा मित्रांनो, म्हणजे एक अंग वळणाची सवय पडलेली म्हणतो त्या पद्धतीने हे असतं. ना आता गोठ्यात कोण कोण आहे?
गोट्यात तेज आहे, भोंगा आहे, बारका खोंड एक आहे.
बरं, बारकं कोण आहे?
हो.
मग कसं काय भोंगा कधी आलाय?
भोंगा एक 7-8 10-15 दिवस झाले की.
कसं असेल भोंगाचं नियोजन कसं असेल उद्या? जनतेच्या मनातलं पेडगावकरांचं हिंद केसरी मैदान संपन्न होणार आहे.
भोंग्याचं नियोजन शेटने केलेलं आहे.
कसं नियोजन, टॉपचं नियोजन आहे का?
नियोजन टॉपचंच करणार ते.
टॉपचं नियोजन आदतमध्ये पळताना दिसेल का ओपनमध्ये, कसं केलं?
तसं नाही सांगू शकत, कारण शेटचा आज फोन लावतो पण फोन लागला नाही, त्याच्यामुळं जर सांगू शकत नाही.
बरं,
जर फोन आला तर बैल पाळणार, दोन्हीतल्या कुठल्या तरी एका मैदानात पाळणार आहे.
मग तुम्ही पण पाळणार आहे कुठल्या तरी दोन्हीपैकी कुठल्या तरी मैदानात पाळणार आहे. त्याचबरोबर नाना, तेजाचं कसं काय नियोजन तुम्हीच केलं असेल?
तेजा 2 दिवस पळणार आहे.
2 दिवस पाळणार आहे. बरं, मग किती दिवस आरामावर ठेवला?
हो, 2 दिवस पळणार. आरामात देऊ 5-6 दिवस झाले, 6-7 दिवस झाले आराम ना.
बरं, 6-7.
त्या दिवशी 2 नंबर चोराला केला, तिथनं आराम ठेवला.
दोन्ही दिवशी पैरे ओपनला पायरा कसा आहे?
हो, पण अजय शेटने पायरा केला.
बरं, आणि आदतला
आदतला आपली घरचीच गाडी आहे.
घरची कोणाबरोबर दिसेल पळताना?
हां, घरचाच कोंडा आहे आपला, भारत.
कोणाबरोबर दिसेल? कुठला पण भारत बरोबर पळताना दिसणार आहे. मित्रांनो, चांगलं नियोजन केलं आहे नानांनी. नाना, हे सगळं करत असताना एवढं सगळा तुमच्या फॅन्सचा, मुलांचा सगळा आणि नवीन शिष्य तुम्ही तयार करताय, कुठं समाधान कसं?
समाधान भरपूर वाटतात त्यांच्या आपल्यासारखं त्यांना मला जे पब्लिक मानतं आहे असं तुम्हाला मानलं पाहिजे. कुणाला आरकार बोला नाही, सगळ्याला गोडीत. हे क्षेत्र असं आहे, जेवढं गोडीत बोलेल एवढं चांगलं आहे हे क्षेत्र.
जेवढं चांगलं आहे, जेवढी मुखामध्ये साखर आहे, गोडपणा आहे, तेवढं चांगलं आहे.
हो. हो.
आणि विशेष म्हणजे नाना, काल आपण तावडीला होतो.
हो.
सरांचं प्रथम पुण्यस्मरण झालं, तर काय काय सांगताल सरांविषयी?
नाही, आता शेवटचा कार्यक्रम होता, त्या माणसाचा आपल्यावर जीव होता, त्यासाठी कार्यक्रमाला गेले, एक अर्धा पाऊण तास थांबलो. आपले जसे कार्यक्रम झाला की आलो माघारी. आमची सर्व घरचे पोरं हे सगळे गेलो.
काय सांगाल त्यांनी त्यांनी तुमच्यासाठी काय आत्तापर्यंत काय काय केलं?
त्या माणसाचा आपल्या जीव होता, भरपूर केला आपल्या त्याच्यासाठी त्याने.
मागच्या वर्षी सुद्धा जेव्हा त्यांना समजलं की वाढदिवस आहे तुमचा, त्यावेळेस खूप आनंद झाला होता.
हो, खूप आनंद झाला होता. त्यांनी गेल्या वर्षी भरपूर म्हणजे केक आणि लई पोळा हे केलं, तर पोरं भरपूर आली ती. त्या माणसाचं नाही ह्या क्षेत्रात तो नाही होऊ शकत.
आणि मित्रांनो, म्हणजे अक्षरशः नानांचं उर भरून येत आहे. अतिशय ते जुने दिवस आहेत. नाना, आता हे सगळं करत असताना तुमच्या गोठ्यामध्ये किंवा दावणीला येणारी बैलं का पाळतात?
समृद्धी कॅटलमध्ये जरा रतीब जिथनं आमच्याकडे आला आहे तिथनं सगळं बघा आमचं रुटीन, कारण त्या बैला रतिबात म्हणजे खाण्यात बी मस्त आहे. एक जणानं गौंडवाडीच्या माणसानं ह्याचं पोतं नेलं आदत खोंडा, तर त्यानं आदत खोंडाचा रिझल्ट मला सांगितला होता. एक पोतं खाऊन तू कोण म्हणा आदत खोंड उरकून म्हणा अंगावी तू मला रतिबातच मस्त आहे म्हणा भरपूर.
बरं, म्हणजे ह्या सगळ्या
30-35 घटक आहेत त्यात, तुपापासून आहे.
30 तुपापासून सगळं.
हो.
बघा मित्रांनो, म्हणजे ह्या सगळ्या नानांच्या दावणीची नवीन नवीन येणारी बैलं जी पळतात त्याच्या पळण्यामागचं रहस्य खरं आहे ती समृद्धी कॅटल फीड.
समृद्धी कॅटल फीडचं.
कुठली कंपनी काय?
समृद्धी कॅटल फीड त्यांची स्वतःची बैल आहेत. आधी त्यांनी स्वतःच्या बैलावर प्रयोग केला आणि त्याच्यानंतर मग त्यांनी इकडं मला दिला.
हां.
मग त्यावेळेस बघा मी सर्जाला चालू केला, मग सर्जाने कंटिन्यू तसंच केलं होतं बाबा, भिरकीट लावलं होतं.
बरं बरं बरं
आणि ज्यावेळेस सर्जा माझ्याकडे होता तो मस्ती करत होता, त्या रतिबा जीवाची करत होता तेवढं.
बरं, म्हणजे तेवढं त्या पद्धतीचं पौष्टिक होतं ते.
पौष्टिक आहे ते.
आता कसं काय म्हणजे आता किती तुमच्याकडे काय जबाबदारी असते? तुम्ही स्वतः विक्री करताय कॅटल फीड ती?
नाही, त्यांचं गोडवा नाही आपल्या इथं.
बरं बरं.
तर आपल्या इथं गोडवा नाही, मग त्यांनी काय केलं, आपले सगळे पोरं हँडल करते ती, त्यांचं ते गोडवांचं भाडंही सगळं येऊन भरते ते.
बरं बरं बरं.
त्याच्यामुळे आपण फक्त का तर आपल्या पुढच्या बैलवाल्याला पुण्याला जाणं होत नाही.
बरं. बरोबर.
त्याच्यामुळं आणि जर समजा आता समजा तिकडून त्यांनी आणले एखाद्यानं तर 300-200 रुपये वाढतं दुकानवाल्याला द्यायला लागणार ना.
बरं. बरोबर आहे.
त्यासाठी मी त्यांना म्हटलं तुम्ही असं करायचं की गोडवान टाका, मग त्यांनी गोडवान टाकलं इथं.
हं.
मग यांचा स्टॉक असतो इथं आणि संपत आले की आपण फोन केला की ती ही करते.
हं.
मग आपण ऑनलाईन.
किती किलोची बॅग असते किती?
40 किलोची बॅग आहे.
आणि काय अंदाज रेट असतो तरी साधारणतः 40 किलोच्या बॅगचा रेट काय अंदाज?
2200 रुपये रेट आहे.
2200 रुपये. आता 21-22 तारखेला बैलगाडी मालक येणार आहे, त्यांना कसं काय नियोजन आहे ते?
21 तारखेला. 21 तारखेला गाडी एक भरून नेणार आहे, 50-60 बॅगाची गाडी नेणार आहे.
कुठं मैदानात असणार?
पेडगाव मैदानात नेणार आहे.
बरं, बघा मित्रांनो, गाडी येणार आहे नानांनी सांगितले. मग कसं काय असणार आहे नियोजन?
हां, फक्त आता तिथं कसं करणार आहे, तिथं नवीनच पोरं दोन कोणतरी गाडी जिथं जागा भेटेल तिथं लावणार.
कुठल्या बाजूला लावणार आहे?
शक्यतो त्याच्या उजव्या साईडला, ह्या उजव्या साईडलाच गाडी लागेल कुठंतरी.
पाठीमागच्या बाजूला.
हां, त्याच्या उजव्या साईडला कुठेतरी तिथे गाडी लागेल. म्हणजे कसं की प्रेक्षकाला न्यायला बी गावलं पाहिजे. चिखला चिखला पावसाच्या गाडी कुठं जाते आणि कुठं नाही त्या हिशोबाने करणार. फक्त तिथे आता कसं आहे, पोर आहे ती नवीन, त्यांना तिथे काही ऑनलाईन होणार नाही, त्याच्यामुळं नेटवर्क चालत नाही.
नाही, नेटवर्कच चालणार नाही तिथे.
त्याच्यामुळे आपलं डायरेक्ट त्यांना सांगणार कोणी काय काय जण इकडे न्यायला येते. आता मला जवळ 15-20 जणांचा फोन आले की नाना रतीब न्यायला बुधला यायला लागते आम्हाला पेडगाववरनं किती किलोमीटर आहे? तर म्हणलं 30 किलोमीटर भरते. तर म्हणलं तुम्ही इकडे येणार, आम्ही गाडी तिथं पाठवणार नाही, फक्त तिथं ऑनलाईन आपलं कॅश करून न्यायचं.
कॅश करून या मित्रांनो, रोख रक्कम घेऊन या, म्हणजे जेणेकरून तिथं त्या दिवशी गर्दीमुळे नेटवर्कचा इश्यू येऊ शकतो. नानांनी खूप छान अशी माहिती दिली. छोटीशीच मुलाखत होती. नानांचा वाढदिवस असतो दरवेळेस 20 जूनला आणि योगायोग नेहमीच जुळून येतो. मी पेडगावला चाललेलो असताना नाना मला भेटत असतात.
हो, भेट.
आणि नानांनी आणि नानांच्या शिष्याने मुशरफ पण आज पहिल्यांदा मनमोकळं बोलला. तिघांनी खूप छान मुलाखत दिली, त्याबद्दल नाना तुमचं धन्यवाद. आणि तुम्हाला उदंड आयुष्य लाभो ही आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.